येणार बास झालं. आता तुम्ही सांगा, आता ही लोक येतील, आले असते आपल्या गावात, एनडीटीव्ही आले असते आपल्या गावात, पंचायती नाही, सगळ्या अख्ख्या गावाचीच आहे. गावामुळे पाहुणा रावळाचा अभिमान वाढला, तो सगळ्यांना सांगत सुटला, आदर्श झाला, चार लोक आपल्याकडे बघा येतील.
मी आता यांना सांग.
काय.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका गावाची आता गुलाबी गाव म्हणून संपूर्ण राज्यभरात चर्चा असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या त्याच गावात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातील शेळकेवाडी हे गाव आहे आणि या गावाची आता राज्यभरात जी आहे ती वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. याचं कारण म्हणजे या गावातील संपूर्ण घराला जे आहे ते गुलाबी रंग देण्यात आलेला आहे. तसेच प्रत्येक घरावर जे आहे ते वेगवेगळे पर्यावरणपूरक संदेश दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सोलरयुक्त गाव अशी देखील या गावची ओळख झालेली आहे. संपूर्ण घरावर सोलर पॅनल बसवण्यात आलेले आहेत. बायोगॅस योजना असतील किंवा पाणी वाचवण्याची योजना किंवा अनेक अशा शासकीय योजना गावच्या दृष्टिकोनातून विकासाची योजना या गावात राबवण्यात आलेल्या आहेत. खरं तर तंटामुक्त गाव अशी देखील ओळख असल्याचे या गावकऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर त्याचमुळे या गावची आता देखील वेगळी ओळख जी आहे ती संपूर्ण राज्यभरात निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. गुलाबी गाव म्हणून संपूर्ण राज्यभरात या गावची चर्चा देखील आता रंगलेली आहे. प्रत्येक गल्लीला जे आहे ते वेगवेगळी नावं देखील दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. गड किल्ल्यांची नावे या गल्लीला दिलेली आपल्याला दिसून येत आहेत. रायगड गल्ली असेल, सिंहगड गल्ली असेल, अशी देखील या गल्लीला नावे दिलेली आहेत. आणि संपूर्ण घर आहेत ती आपल्याला गुलाबी रंगाची दिसून येत आहेत आणि घरावर पर्यावरणपूरक मॅसेज देखील देऊन वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे या गावानं. प्रत्येक घरावर सोलर पॅनल देखील बसवलेले आहेत. त्याचमुळे या गावची देखील आता संपूर्ण राज्यभरात आपल्याला चर्चा असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आपण सगळी दृश्य बघतो की या शेळकेवाडी गावातील आहेत. संपूर्ण घरावर जे आहे ते त्या घरातील किती लोकसंख्या आहे, प्रत्येक त्या घर मालकाचे नाव म्हणजे आता या संपूर्ण गावातील जे आहे ती महिलांचे नाव हे घर असल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचमुळे नाव असतील किंवा स्त्री पुरुष संख्या किती असतील, एकूण संख्या अशी देखील या संपूर्ण घराच्या पुढे एक मेसेज देऊन उल्लेख करण्यात आलेला आहे. स्वच्छ घर, स्वच्छ अंगण, प्रसन्न ठेवू वातावरण, पाण्याचे संरक्षण, धरतीचे रक्षण अशा प्रकारे पर्यावरणपूरक जे काही मेसेज या घराच्या त्या समोरून देण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर गावात देखील वृक्ष लागवड झालेली आहे आणि पर्यावरणपूरक मेसेज देखील या गावकऱ्यांनी दिलेले आहे. त्यामुळे हे गाव आता संपूर्ण राज्यभरात जे आहे ते गुलाबी गाव म्हणून किंवा सोलरयुक्त गाव म्हणून चर्चेला आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, शेळकेवाडी, कोल्हापूर.
नमस्ते, मी सुरेखा निवास आवाड.
गेले चार वर्ष ग्रामपंचायत अधिकारी म्हणून ग्रामपंचायत शेळकेवाडीकडे मी कार्यभार स्वीकारलेला आहे. ग्रामपंचायतीचं उत्पन्न अत्यंत कमी असल्यामुळं अडीच लाखाच्या आसपास माझी पाणीपट्टी आणि घरपाट घरभाडा एवढा डिमांड आहे. त्यातून कुठलाही विकास कामांचा विकास कामं होत नाहीत. त्यासाठी आम्ही विविध अभियानातून बक्षीस स्वरूपात रकमा प्राप्त करून विकास कामांसाठी निधी खर्च केलेला आहे. त्यातूनच आम्ही गेल्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान जिल्हास्तर, विभाग स्तरावर बक्षीस रकमा मिळवलेल्या आहेत. स्मार्ट ग्राम अभियानमध्ये पण तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि विविध ह्या बक्षीस रकमातूनच आम्ही विकासाचा ध्यास घेतलेला आहे. गेल्या वर्षी आम्ही माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट झिरोमध्ये सहभाग घेतला, त्यातही आम्हाला पन्नास लाखाचं बक्षीस मिळालं. आणि प्रशासनाच्या आ प्रशासनाच्या दृष्टीनं आदरणीय C O sir, deputy C O sir आणि सर्वच प्रशासन यांच्या सहकार्यातून त्याने आम्हाला कमीत कमी अडुसष्ट हजार सहाशे एवढ्या रकमेसाठी एक वेंडर निवड करून दिला आणि एका घराला अडुसष्ट हजार सहाशे प्रमाण एक किलो वॅटसाठी जो खर्च येणार होता त्यासाठी तीस हजार रुपये एवढी एम एस सी बीकडून आम्हाला सबसिडी मिळाली. पाच हजार रुपये लाभार्थी हिस्सा आणि उर्वरित चौतीस हजार रुपये आम्ही ग्रामपंचायतीच्या बक्षीस स्वरूपातून घालून तो प्लॅन सक्सेसफुल केलेला आहे आणि सर्व घरावर एक किलो वॅट ते दोन किलो वॅटचे सौर पॅनल बसवलेले आहेत. तसेच आमचे शासकीय जे पाणीपुरवठा यंत्रणेवर बारा किलो वॅटचं, व्यायामशाळेवर एक किलो वॅट, शाळा अंगणवाडीला एक किलो वॅट आणि त स्ट्रीट लाईटसुद्धा आमची सौरयुक्त करण्यासाठी आदरणीय सी ओ सर आणि कलेक्टर साहेब या दोघांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीतून आम्हाला एकवीस लाखाचा निधी प्रशासनानं देऊन शंभर टक्के सौरग्राम जिथं शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, स्ट्रीट लाईट सर्व गाव आणि गिरण असेल तर ते सगळ्याच माध्यमातून शंभर टक्के सौरग्राम करण्यासाठी मदत झालेली आहे. त्यासाठी मी सर्व ग्रामस्थ, सरपंच, ग्राम ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, उपसरपंच आणि सर्व प्रशासन यांचं मी धन्यवाद व्यक्त करते.
नमस्कार, मी तेजश्री विशाल शेळके. गेली दोन वर्षे मी सरपंच या पदावर कार्यरत आहे. आमच्या गावची लोकसंख्या चारशे अठ्ठ्याण्णव आहे आणि कुटुंब संख्या शंभर आहे. आमचे गावची वार्षिक उत्पन्न हे अगदीच कमी आहे, त्यामुळे आम्ही विविध अभियानमध्ये भाग घेत असतो. त्यात मागच्या वर्षी आम्ही माझी वसुंधरा चार पॉईंट झिरो मध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये आम्हाला पन्नास लाखाचं बक्षीस मिळालं. त्यातील आम्ही पस्तीस लाख ही सोलरसाठी वापरले आणि आम्हाला यासाठी जिल्हा परिषदेचा आणि प्रशासनाची पण खूप मदत मिळाली आणि आमचं गाव गावातील नागरिक सुद्धा आम्हाला खूप मदत करतात. तसेच आमचे ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच, ग्रामसेविका मॅडम यांची आम्हाला वेळोवेळी मदत होत असते. आणि आम्ही आमच्या गावची ओळख ही पिंक विलेज म्हणून केली आहे. तसेच आमच्या आमच्या गावातील सर्व घरे ही महिलांच्या नावावर आहेत. आमचं आमचं गाव हे शंभर टक्के बायोगॅस आहे आमच्या गावात. आमच्या गावाला मागे सुद्धा खूप पुरस्कार मिळाले आहेत आणि आमच्या गावाने मागच्या वर्षी पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव साजरा केला. त्यामध्ये आम्हाला गावकऱ्यांनी खूप मदत केली. त्यांचाही आणि विशेष करून आमच्या महिलांचा सहभाग अतिशय महत्वाचा असतो. त्या कोणत्याही कामासाठी आम्हाला मदत करतात. त्यामुळेच आमचं गाव हे आज आदर्श गाव म्हणून ओळखलं जातंय. धन्यवाद.
नमस्ते सर, मी अंगणवाडी सेविका अरुणा महादेव उपासे, अंगणवाडी क्रमांक छप्पन, शेळकेवाडी. मी या गावामध्ये एकोणीसशे नव्वदपासून गेली पस्तीस वर्षे कार्यरत आहे आणि या गावात छोटंसं असल्यामुळं कामकाज करण्याला सर्व सुविधायुक युक्त काम करण्यास प्राधान्य मिळते. आणि दोन हजार चारमध्ये गाव ग्रामस्वच्छता अभियानमध्ये भाग घेतल्यानंतर आमचं सावित्रीबाई फुले आदर्श अंगणवाडी म्हणून आम्ही त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. तर विभागा विभागीय स्तरापर्यंत आमच्या अंगणवाडीचा आदर्श अंगणवाडी म्हणून नंबर मिळाला आम्हाला आणि पुरस्कारही मिळाला. आणि त्यानंतर जे काही वेगवेगळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपक्रम राबवले जातात त्या उपक्रमामध्ये आम्ही सहभागी होऊन प्रत्येक स्पर्धेत भाग घेऊन स्पर्धा कशी जिंकायची यासाठी प्रयत्न करत असतो आहे.
आणि गावाच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गाव पर्यावरणपूरक कसं राहता येईल याकडं पण आमच्या शाळेचे शिक्षक म्हणा, आम्ही अंगणवाडी सेविका, मदतनीस, गावातले पालकवर्ग प्रत्येकानं लक्ष देऊन कटाक्षानं झाडं कशी चांगली राहतील याबद्दल प्रयत्न केला जातोय. आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून आम्हाला I S I मानांकन अंगणवाडीचा पुरस्कार मिळालेला आहे.
काय वाटतंय गावात कुठले कुठले प्रोजेक्ट आहेत?
गावामध्ये आता पर्यावरणपूरक आमचं पूर्ण गाव आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि गावाचे आम्हाला म्हणजे एक अभिमानास्पद काय वाटते की गावाची आमची एक ओळख वेगळ्या पद्धतीची आहे. आमचं आता पूर्ण जिल्हाभर आमच्या गावाची चर्चा आहे. तर आमच्या गावामध्ये कसं आता गुलाबी गाव म्हणून ओळखलं जाणार आहे. आम्ही एक सिटी म्हणजे एक विलेज म्हणून आम्ही एक वेगळ्या पद्धतीचं गाव तयार केलेलं आहे. त्यामुळं आंतर म्हणजे ह्याच्यामध्ये काही हे नाही आहे.
काय नेमकं केलंय गुलाबी?
नाही, आता गुलाबी म्हणजे गाव म्हणजे कसं आम्ही एक पूर्ण म्हणजे पूर्ण गाव आम्ही डेव्हलप गुलाबी कलर मध्ये केलेलं आहे, पूर्ण गाव आमचं तसं.
पूर्ण गाव.
आणि एक शंभर एक आमच्या गावचा एक उमरा आहे. गावची लोकसंख्या चारशे साडेचारशे संख्या लोकसंख्या एक आहे. आणि पूर्ण गाव सोलर आहे. विजेचा कुठेतरी फटका बसत होता आम्हाला, ते आता या यापुढे काही बसणार नाही. आमचं पूर्ण गावाचं झिरो बिल येते. आणि अभिमान आम्हाला याच गोष्टीचा वाटतंय, खूप लांबून लांबून लोक आमचे गाव बघायसाठी येतात. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जरी म्हटलं तर आमची एक वेगळी अशी ओळख आहे, निर्व्यसनी आहे. एक युवा पिढी म्हणून पण आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की आमचे जे वरिष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक, वरिष्ठ लोक म्हणा किंवा काय, आम्हाला अभिमान याच गोष्टीचा आहे की शेळकेवाडी या ठिकाणी आम्ही जन्म घेतला आणि आम्हाला आज खरोखर कुठेतरी त्या गोष्टीचा एक वेगळ्या प्रकारचा एक आनंद आहे.
तरुण म्हणून काय वाटते वडिलांनी वडिलांनी तुम्हाला
नाही, तरुण म्हणून आम्हाला आता जे गाईड केलेलं आहे म्हणजे आमच्या वरिष्ठ लोकांनी, एक तरुण म्हणून हीच जी पिढी आहे आम्ही युवा पिढी, ही आम्ही शंभर टक्के पूर्णपणे यामध्ये पुढे घेऊन जाईन, काय म्हणजे हे नाही.
मारुती शेळके, शेळकेवाडी. आमच्या इथं सौर ऊर्जा शंभर टक्के म्हणजे शंभर पॅनल बसवलेले आहेत. त्यातून गावाला आमच्या एक नवीन संकल्पना, ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत सरपंच असतील, सदस्य असतील, गावचे पदाधिकारी असतील, सर्व लोकांनी मिळून याचं एम एस सी बी असेल, बाकीच्या लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य करून आता दोन महिने झालं आमचं लाईट बिल झिरो येते आणि इथून पुढे बी ते झिरोच येणार असं त्यांनी सांगितलंय आम्हाला. त्यामुळे सौर ऊर्जेमुळे गाव शंभर टक्के आमचं सौरमुक्त म्हणजे विना लाईट बिलचं झालेलं आहे. आणि त्यानंतर शंभर टक्के बायोगॅस आहे आणि यातून आम्हाला चांगलं जिल्हा परिषद असेल, कन्हेरी मठाचे स्वामीजी असतील, बाकीचं सीओ साहेबांचं असेल, यांच्या सर्वांचं, आमचे ग्रामसेवक मॅडम असतील, इतर आमचे शाळेचे शिक्षक असतील, यांच्याकडून चांगलं सहकार्य लाभते गावाला.
येणार बाद झालं. आता तुम्ही सांगा, आता ही लोक येतील, आले असते आपल्या गावात, एनडीटीव्ही आले असते आपल्या गावात, पंचायती नाही, सगळ्या अख्ख्या गावाची झाली. गावामुळे पाहुणा रावळाचा अभिमान वाढला, तो सगळ्यांना सांगत सुटला, आदर्श झाला, चार लोक आपल्याकडे बघा येतील, काय तर ते होतील, हा ते बघा येतील, लोकांना छान वाटेल.
मी आता यांना सांगितलं, सामान्य माणसाची मदत आमच्याकडे. तुम्ही गावात जाऊन आलाय?
दोन आणलं बघा बाबतीत. आता तुम्ही दोन जबाबदार माणसं आहात. अं, शाळेसाठी आपल्याला हे करायचं आहे.
ती परफेक्शन आवडते
तुमच्या तुमच्या
अच्छा
अच्छा हो, मग ते करून घ्यायला पाहिजे तुम्ही.
ते आम्ही येणार आहे म्हणून पळून चालणार नाही.
आता आम्ही सुट्टी उद्या सुट्टीवर आहे.
नाही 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 मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही उद्या एक तारखेला या आमच्याकडे, माझा झेंडा म्हणून झाला या.
हा,
तुम्हाला आम्हाला कोणाला बी काम करून करून घेणार आता.
जूनला बापू माझ्या डोक्यात कसं आहे, जसं तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण हे केली सोलर आपण जे बसवला झिरो कार्बन, तसं माझ्या डोक्यात आहे की जूनला आमची शाळा, आता पोरं आपली किती आहेत, अठरा पोरं आहेत, तर शंभर टक्के दप्तर विना दप्तर मुलं, म्हणजे मुलांना.
नाव सांग.
महादेव उपाशी. अं, मी त्या गावात पर्यावरण म्हणजे वसंत महादेवामध्ये या गावानं भाग घेतलेला, त्या तिथे झाडे लावलेले आहेत. त्या गेली दोन वर्ष झालं मी झाडांना रोज तासभर पाणी घालण्याची सोय करून घर- पर्यावरणपूरक गाव करावं असं यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. हेच पुढे या गावकऱ्यांनी इथल्या आलेल्या पोरांनी पुढे न्यावं अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही सगळ्या झाडांना पाणी तुम्ही घालता?
मी घालतो, सगळ्या झाडांना पाणी मी रोज घालतो.
रोज किती वाजता येतं रोज?
अं, सकाळी माझी मिसेस इथं अंगणवाडीला सर्व्हिसला आहे. मग मी आता म्हणजे रिटायर आहे, काही नाही. मग एक तासभर अं, शाळा सोडलं की ह्या गावाला भांडायला सोडायला येते मी तासभर. त्यानंतर एक तासभर आपले रोज झाडांचे पाणी घालतो. सर्व झाडं मी दोन वर्ष पाणी घालून जगवलेलं आहे. विना मोबदला,
गावाबद्दल काय वाटतं?
मोबदला.
मोबदला काय नाही. पंचायतमध्ये मोबदला काय नाही. विचारलं त्यांनी, पण आम्हाला काय रुपया नको म्हटलो. एक सेवा म्हणून मी आपलं करतोय. झाडं सगळे जगलेले आहेत, समाधान आहे. ते झाडं बघून समाधान वाटतंय. असंच पुढे इथून मुलांनी म्हणजे पुढल्या पिढीने असं पुढे फरक करावं.
या गावाचं काय वाटते आदर्श आहे?
या गावाचा आदर्श म्हणजे तंटामुक्त गाव आहे. गावाला शासनाची कुठली योजना आली तर त्यात सहभाग घेऊन पारितोषिक मिळवण्याचा आव्हान आम्ही शेळकेवाडी गाव घेतली आहे महाराष्ट्रात.
प्रत्येक वेळात कुठलीही सेवा म्हणजे योजना आली, पुरस्काराची आली, काय आली, तर त्या हरिजन शेळकेमध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, अंगणवाडी आमच्या विषयाचे सगळेजण तर भाग घेऊन पुढे म्हणजे अं, कसं ते प्रोत्साहन मिळावं त्यासाठी प्रयत्न करून त्यात यशस्वी शंभर टक्के करतात. एवढा अभिमान या गावाबद्दल आहे.
कशा प्रकारे योजना काय काय राबवली गेली?
पूर्ण आता आजपर्यंत सगळ्या म्हणजे सोलर मुक्त गाव केलं पूर्ण. योजना महाराष्ट्रात ते आपण केलं. महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोल्हापूर जिल्हा पहिलंच गाव आहे. आणि माझी वसुंधरामध्ये भाग घेतला, ते पन्नास लाख बक्षीस मिळालेलं आहे गावाला. परत सांडपाणी योजना म्हणा किंवा सगळ्या अशा स्कीम असतील तर प्रत्येकात कुठलीही स्कीम असू दे, त्यात हरिजन गाव भाग घेतो.
बोला.
आमच्या गावाला दोन हजार सात पासून अभियान केलं, राबवायचं केलं. आम्ही त्यावेळेला सदस्य होतो. मला सांगायचं मग बायोगॅस मारले त्यावेळेला अध्यक्ष स्वामीजींनी आम्हाला सहकार्य केले. प्रत्येक बायोगॅस मारून संडास बांधले आणि पर्यावरणासाठी झाडे लावली आणि गावाला एक रंगोटी, एक सगळ्या घराने एक कलर दिला. काय एक कलरने सगळं गाव हे केलं. पाण्याची योजना चांगली केली. आता तुम्हाला सांगायचे हे टाकून तुम्ही हे करता ते बसवले. आता इथून पुढे सुद्धा पोरांनी चांगलं हे करा म्हणून सांगितले. सांडपाण्याची व्यवस्था करा, गटराची बंदिस्त करा, असं सगळं सांगितलंय. तुम्ही सांगायला मग आता आम्हाला शिवसाहेब हे मला आमच्या गावाला भेट देऊन गेले इथं येऊन. आता हेगडे साहेब सुद्धा येतो म्हणून सांगितले. मग आता उद्घाटन आमच्या सौर ऊर्जेच्या उद्घाटनासाठी लोकांनी पालकमंत्री आणणार आहेत, त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत आमचे.
गावात काय आहे सुविधा आहेत, कसा अभिमान तुम्हाला वाटतो?
गावात एक नंबरचं आमचं गाव म्हणजे सगळ्या जिल्ह्यातलं म्हणा महाराष्ट्रातलं झालेलं आहे. अभिमान म्हणजे एवढा चांगला आहे की बाबा तंटामुक्त गाव आहे, तंटा नाही गावात. बाबा तुमच्या बसी तुमच्या सरकार दोष, यांच्यावर दोष, असं काही नाही आमच्या गावात. सगळी खेडीमिळी एकत्र असावी. किरकोळ मग घरात नाही तसे किरकोळ असं तेवढंच थांबायचं, दुसरं काय नाही. इथून पुढे मग असे ते तिने राबायचं हे केले, तयारी केली. या सदस्य आहेत, ग्रामपंचायती सरपंच आहेत, तिने आहेत, सगळे केले.